चंद्रकांत कुठं आहे? बाथरूमात ना ओ दिली काय त्यानं? हाक मारा बघू.
आला की तिकडं
आधी बाथरूमला बसले वाटतं. हाक मारा.
चंद्रकांत.
अरे चंदू, चंदोय, ए चंद्या,
मेवण्याला कसं बोलायचं काय पद्धत आहे का नाही?
अरे मुला चंदू, ओ देते का बघा. हाक तुम्ही हाक मारा बघू.
बा चंद्रकांत
हे आले आले, आता धुवून बाहेर आले. आणि एक हाक मारा.
आला मेवना, तुम्ही हाक मारा.
कोण? हाक मारा की त्याला. अरे चंदोय, मला हो दे ना हो, तुम्ही हाक मारा की. मला हो दे ना, तुम्ही हाक मारा. हाक मारा बघू.
तेव्हा आला समोर बघा.
यानं काय पाणी आणले वाटतं. पाणी ए, ह्याला हात लावल्यावर तसंच होतं या.
पाणी पी.
ही पाणी आणले का असलं पाणी नव. घराला काय पद्धत आहे का? पातेल्यात पाणी पितोय मी.
काय झालं?
घरात शहाणं कोण आहे का नाही?
का काय येणार आहे का पण?
का सगळं राशन राशन कार्डच असं आहे? ही पोरग मिलिटरीत.
हो मिलिटरीत आहे.
नमस्ते. कळलं मला ह्याची काय तुटी आहे ती.
काय
ही रणगाड ढकलत असेल. मग आम्ही
हा?
ह्याच्या टायमाला तुम्ही गिराण पाळलं नाही काय?
काय
ग्रहण म्हणजे कसं चंद्राला सूर्याला ग्रहण असतं बघा, ते पाळलं की पोरं चांगली होते ती.
बर आवाज.
अशी करत नाही.
तू पाळलीस मी.
मी आता पाळतो बाळा.
हा, जाऊ का आता?
चंदू जा सोन्या.
हम्म.